नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Rudra Academy Pune या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. नाशिक महानगरपालिका भरती संदर्भात या ठिकाणी आपण माहिती बघणार आहोत. जसे की शासनाने आदेश दिले साडेतीन हजार जागा लवकरात लवकर भरा. अगोदर जो आकृतीबंध नाशिक महानगरपालिकेने प्रसिद्ध केलेला होता त्याला शासनाने नकार दिला होता. मात्र आता मनुष्यबळाची कमतरता बघता या ठिकाणी शासनानेच आदेश दिले की लवकरात लवकर पदभरती करावी. तर काय आहे संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी तुम्ही जर धर्मदाय आयुक्तालयाचा फॉर्म भरलेला असेल तर त्यासाठी आपण टेस्ट सिरीज लॉन्च केलेली आहे जी की टी सी एस पॅटर्नवर आधारित आहे. तुमची परीक्षा टी सी एस कंपनी घेणार आहे, त्यामुळेच आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका ह्या टी सी एस पॅटर्नवर आधारित ठेवलेल्या आहे आणि विशेषतः त्यामध्ये टी सी एसच्या पी वाय क्यूचा सुद्धा समावेश केलेला दिसतो. सोबतच काय तर आपण चालू घडामोडी जे आहे अपडेटेडवाल्या त्या प्रश्नांचा सुद्धा समावेश केला, म्हणजे चालू घडामोडींचे प्रश्न देखील तुम्हाला या टेस्टमध्ये अटेम्प्ट करता येतील. ही टेस्ट जर तुम्हाला घ्यायची असेल तर एकशे एकोणपन्नास रुपये भरावे लागतील आणि अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. Seven three five double zero three seven two seven two या नंबरवर तुम्हाला कॉल करायचा आहे आणि आपल्या नावाची नोंदणी करून घ्यायची आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मनपाच्या अग्निशमन दलात दोनशे सेहेचाळीस पदे भरणार आहेत. म्हणजे अग्निशमन जे दल आहे त्यामध्ये सुद्धा दोनशे सेहेचाळीस पदांची भरती होणार आहे. त्यानंतर कोणकोणत्या जागा आहेत त्याची माहिती सुद्धा आहे. सर्वात प्रथम साडेतीन हजार रिक्त पदे तातडीने भरावीत असे जे आदेश देण्यात आले ते कोणामार्फत देण्यात आले तर अनुसूचित जाती जमाती आयोगाला आयोगाची मनपाला सूचना. अनुसूचित जाती जमाती जो आयोग आहे त्याने मनपा म्हणजेच महानगरपालिका जी आहे नाशिकची त्याला व्हिजिट केली आणि तिथे त्यांचा आढावा घेतलेला आहे. त्या आढाव्यामध्ये विविध ज्या काही योजना असतात अनुसूचित जाती आणि जमातींसाठी त्यावर त्यांनी बैठक आयोजित केलेली होती आणि त्यामध्ये जवळपास सर्वच माहितीचं कलेक्शन त्यांनी केलं. इथे पाहू शकता तुम्ही एकोणीसशे नव्वद पासून रिक्त असलेली साडेतीन हजार पदे तातडीने भरा आणि हर घर संविधान अभियान राबवा, मागासवर्गीय भागात अभ्यासिका सुरू करा अशा सूचना महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे अध्यक्ष आनंदराव अडसूळ यांनी मनपाला दिलेल्या आहेत. कोणत्या मनपाला? नाशिक महानगरपालिकेला आदेश दिलेले आहेत की एकोणीसशे नव्वद पासून जी रिक्त पदे आहेत साडेतीन हजार ती लवकरात लवकर भरण्यात यावी. दुसरं म्हणजे काय, आता नेमके साडेतीन हजार पदे आली कुठून, हा आकडा जो आहे तो कुठून आला तर इथे तुम्ही पाहू शकता की आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने नाशिक महानगरपालिकेच्या अग्निशमन आणि आपत्कालीन सेवा विभागातील दोनशे सेहेचाळीस पदांच्या भरतीसाठी परवानगी दिली आहे आणि विशेष म्हणजे त्यास्तव आस्थापना खर्चाच्या पस्तीस टक्के मर्यादेची अट देखील शिथिल करण्यात आली. यामध्ये जर आपण पाहिलं की साडेतीन हजार जागा आहेत त्यापैकी अग्निशमन हे जे दल आहे यामध्ये दोनशे सेहेचाळीस जागा आहे. पदे कोणकोणते आहेत तर स्टेशन ऑफिसर आहे तीन, सब ऑफिसर आहेत नऊ, त्यानंतर यंत्रचालक आहेत छत्तीस आणि नंतर जर तुम्ही पाहिलं फायरमन तर ते आहेत एकशे अठ्ठ्याण्णव. अशा एकूण अग्निशमन दलातच दोनशे सेहेचाळीस जागा आहेत. नंतर जर आपण पाहिलं पुढचं तर अगोदर काय झालेलं होतं, महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील सात हजार सातशे पंचवीस पदे मंजूर आहेत. किती पदे मंजूर आहेत टोटल? साडेसात हजार, म्हणजे सात हजार सातशे पंचवीस पदे मंजूर आहेत. त्यापैकी साडेतीन हजार पदे आज तिमीस रिक्त आहेत, म्हणजे रिक्त असलेली पदे आहेत साडेतीन हजार आणि जी काही नवीन जाहिरात येणार आहे ती या साडेतीन हजार पदांमधूनच काढल्या जाईल. आता नेमकी साडेतीन हजार जरी पदे असली तरी देखील एवढी भरली जाईल असं आपल्याला वाटत नाही. त्यापैकी पन्नास टक्के पदे जरी भरल्या गेली म्हणजे जवळजवळ काहीतरी आपण भरले गेले असं म्हणू तरी देखील पंधराशे प्लस जागेंची ॲड आपल्याला भविष्यात दिसू शकते नाशिक महानगरपालिकेची. यापूर्वी काय झालं होतं, दोन हजार अठरामध्ये चौदा हजार पदांचा सुधारित आकृतीबंध राज्य शासनाने सादर केला होता. त्यावर नगर विकास विभागाने आक्षेप घेतला होता. चौदा हजार पदांचा या ठिकाणी सुधारित आकृतीबंध जाहीर करण्यात आला होता शासनाकडे. पण काय झालं, त्यांनी नगर विकास जो आपला विभाग आहे त्याने आक्षेप घेतला, कारण की चौदा हजार पदे तुम्ही पाहू शकता की भरपूर सारे पदे आहेत. नंतर काय झालं, कोरोना महामारीत तातडीने पदे भरण्यासाठी सातशे सहा पदांच्या भरतीला शासनाने मंजुरी दिली होती, मात्र ती वेळेत भरती प्रक्रिया झाली नाही. सातशे पदांची जी ॲड आली होती ती वेळेत पूर्ण करता आली नाही. म्हणून आता काय झालेलं आहे, सध्या मनुष्यबळाची नाशिक महानगरपालिकेमध्ये कमतरता आहे आणि त्यातच कुंभमेळा सुद्धा आयोजित करण्यात आलेला आपल्याला दिसतो. त्या दृष्टिकोनातून शासनाचं आता असं म्हणणं आहे की लवकरात लवकर तुम्ही भरती करा. त्यातही विशेषतः कशाची भरती करा, तर जो अग्निशमन दल आहे ज्यामध्ये फायरमन सारख्या पोस्ट असतात त्या तुम्ही जास्तीत जास्त भरा, म्हणजे मनुष्यबळाची कमतरता या ठिकाणी भासणार नाही. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, ही काही पदे आहेत. त्यानंतर आणखी जर आपण पदे पाहिली तर ती आहे उप अभियंता यांत्रिकी, तीन पदे रिक्त आहेत. इथे आहे मंजूर पदांची संख्या पहिल्या कॉलममध्ये आणि दुसरा कॉलम जो आहे तो रिक्त पदांच्या संदर्भात आहे. उप अभियंता जर आपण विद्युत पाहिलं तर दोन पदे आहेत. सहाय्यक अभियंता वाहतूक एक पदे आहेत. कनिष्ठ अभियंता स्थापत्य जर आपण पाहिलं तर सेहेचाळीस पदे आहेत. सहाय्यक अभियंता विद्युत पाहिलं तुम्ही तर तीन पदे आहेत. कनिष्ठ अभियंता विद्युत सात पदे आहेत. सहाय्यक अभियंता स्थापत्य एकवीस पदे आहेत. सहाय्यक अभियंता यांत्रिकी चार पदे आहेत. त्यानंतर कनिष्ठ अभियंता नऊ, कनिष्ठ अभियंता वाहतूक तीन पदे आहेत. नंतर जर पाहिलं आपण तर सहाय्यक कनिष्ठ अभियंता स्थापत्य बत्तीस पदे रिक्त आहेत. सहाय्यक कनिष्ठ अभियंता विद्युत पाच पदे रिक्त आहेत. स्टेशन ऑफिसर तीन आहेत, सब ऑफिसर नऊ आहेत आणि फायरमन एकशे अठ्ठ्याण्णव आहेत. हे ऑलरेडी आपण मागच्याच जी पी डी एफ आहे किंवा जो फोटो आहे त्यामध्ये पाहिलेले दिसतात. तर सध्या किती आहेत, तीनशे सेहेचाळीस या रिक्त जागा आहेत. मंजूर पदे पाचशे नऊ शासनाने केलेली दिसतात. तर पहा, नाशिक महानगरपालिकेसंदर्भात ज्या काही अपडेट आलेल्या होत्या आणि जे काही आर्टिकल प्रसिद्ध करण्यात आलेले होते, रिक्त जागेंची माहिती असो, मंजूर पदे असो किंवा शासनाने दिलेले आदेश असो, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. जर आचारसंहितेच्या पूर्वी जाहिरात आली तर फारच चांगलं आहे. म्हणजे नेमकी जाहिरात किती पदांची येते हे आपल्याला अधिकृत नोटिफिकेशन आल्यानंतरच समजणार आहे आणि त्यामध्ये कोणकोणती पदे राहू शकतात. विशेषतः फायरमन पदांचा समावेश शंभर टक्के त्यात राहण्याची शक्यता आहे. जर जाहिरात आली तर नक्कीच फायरमनची पदे त्यामध्ये असतील, पण त्यासोबतच इतर जी काही अभियंत्याची पदे आहेत ती किती येतात ते पाहणं योग्य राहील. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.